Hello, Ruia. Thank you so much. You took out your time from your busy schedules of studying and bunking <laughs> and came here for our event. We are so, so happy to present to you this superb song. And later on 18th April, this movie, Sushila Sujit. First, I'll give the mic to Swapnil sir and ask him to give you more details about the song.
नमस्कार रुईया. अरे याच्यापेक्षा जास्त मोठा आवाज पाहिजे यार. मला मयांक बोलला तर याच्यापेक्षा जोरदार आवाज होणार. नमस्कार रुईया. Thank you so much. तुम्ही सगळे इतक्या मोठ्या संख्येने इकडे आलात इतक्या शॉर्ट नोटीसवर. एकदा जोरदार टाळ्या रुईयाच्या पोरांसाठी व्हायला पाहिजेत. जगात भारी पोरं आहेत आणि आमच्यासाठी हा क्षण खूप खास आहे, कारण पंचशील एंटरटेनमेंट आणि बिग ब्रेनचा पहिला वहिला चित्रपट आहे. आमची पहिली वहिली निर्मिती आहे. प्रसाद, मी, संजय मेमाणे, मंजू, आम्ही सगळे मिळून. आणि आमचा पहिला वहिला लेखक जो आहे तो अजय आहे. एकदा अजयसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. आणि अजय रुईयाचा पोरगा आहे. आजपर्यंत रुईयानी अक्षरशः हजारो कलाकार, तंत्रज्ञ, आर्टिस्ट मराठी, हिंदी, वेगवेगळ्या जागतिक भाषेतल्या चित्रपटांना दिलेली आहेत. हॉलिवूड असो, बॉलिवूड असो, रुईयाचा माणूस जगभर सगळीकडे आहे, सगळ्या क्षेत्रात अग्रगण्य आहे. त्यामुळे आमच्यासाठी खूप इमोशनल कनेक्ट होता की पहिला वहिला इव्हेंट, पहिलं वहिलं काही ॲसेट जो आम्ही लॉन्च करू तो रुईयात व्हायला पाहिजे. आणि अजय म्हणला की रुईयात केला नाही तर मी भूक हडताळला बसणार म्हणून. त्यामुळे आम्ही रुईयाला आलोय. आम्हाला खूप भारी वाटतंय, रुईयाला येणं होत राहतं. आज काही फार वेळ घेणार नाही, चित्रपटाबद्दल बोलायला वेळ आहे. चित्रपट 18 एप्रिलला येतोय. चित्रपटाबद्दल कालांतराने बोलू. आज आपण या गाण्याबद्दल बोलूया. chiutaichiutaidaarughad हे गाणं इथून आता होळी येते, त्यामुळे होळी पार्टीला वाजवा, नाचा, एन्जॉय करा. हे नाचो गाणं आहे, धमाल मजा मस्ती गाणं आहे आणि ह्याच्यात एक अमेझिंग शाणा कव्वा आहे आणि एक अत्यंत लाडकी चिवताई आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला सगळं कळेलच. मला इथे बोललं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन, मनपूर्वक आभार and I love you. Thank you.
Me prasadoak सरांना विनंती करतो की त्यांनी या गाण्याबद्दल, या सिनेमाबद्दल आणि सिनेमामध्ये या गाण्याचं किती महत्त्व आहे आणि कशी कल्पना आली या गाण्याची chiutaichiutaidaarughadची.
नमस्कार. हॅलो.
नमस्कार, नमस्कार. सगळ्यात आधी मयंक कुठे आहे? मयंक, thank you. त्यांनी मला सांगितलं होतं की बाबा तू माईक घेतल्यावर पहिलं मला thank you म्हण, तर मी म्हणालो मयंक तुझ्यामुळे आज हा इव्हेंट पॉसिबल झाला. आणि मयंक is your representative म्हणून ॲक्च्युली मला सगळ्या रुईयालाच thanks म्हणायचं आहे, पण मी प्रतिनिधी म्हणून मयंकला thanks म्हणतो. ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅमेरा या गोष्टीची माझी ज्या व्यक्तीमुळे ओळख झाली किंवा कॅमेऱ्यासमोर मी ज्या व्यक्तीमुळे काम करायला लागलो ती व्यक्ती रुईयाची आहे आणि तिचं नाव आहे निशिकांत कामत. येस, निशीमुळे मी पहिल्यांदा कॅमेरा आयुष्यात फेस केला आणि आज निशीच्या कॉलेजमध्ये आम्ही निर्माण करत असलेल्या पहिल्या चित्रपटाचं प्रमोशन सुरू होतंय. माझ्यासाठी खूप भावनिक आणि तितकीच अभिमानाची गोष्ट आहे. आज निशी असता तर प्रचंड त्याला आनंद झाला असता, कारण मी आणि मंजू आम्ही दोघांनी एकत्र कॅमेरा त्याच्यामुळे फेस केला. मला त्यावेळेला 15 दिवसाचे मिळून 150 रुपये मिळाले होते आणि मंजूला त्याच 15 दिवसाचे 1500 रुपये मिळाले होते. त्यामुळे मला ते चांगलंच लक्षात आहे. एनिवे, तर तुमच्या सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार, आम्हाला हा मंच उपस्थित करून दिला त्याबद्दल आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात. गाणं हे अत्यंत एंटरटेनिंग आहे, अत्यंत पेपी गाणं आहे, क्वर्की एक गाणं आहे आणि मंदार चोळकर आणि वरुण लिखते या जोडीनी या गाण्याला साज दिला आणि शब्द मंदारचे आहेत आणि धमाल गाणं आहे. त्याच्यातनं काही कुठलाही मेसेज द्यायचा नाहीये, काही नाही, काही नाही, एन्जॉय करण्यासारखं गाणं आहे आणि तुम्ही ते एन्जॉय करावं अशीच आमच्या सगळ्यांची पण इच्छा आहे. That's it. Thank you so much.
Thank you, thank you sir. सगळ्या मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही पुढे आसनस्थ व्हा समोर.